आता घटी देव बसलेले आहेत, तर बरेच लोकांचे उपवास असतात नवरात्रीमध्ये. काही लोक बसता उठता पण पकडतात, आम्ही तर बसता उठताच पकडतो. तर हे बघा, हे रताळी आहेत ना, तर त्याची एक आपल्याला गोड रेसिपी करायची आहे. तर त्यासाठी एक रताळ घेतले मी, कापून घेतले. बघ कसं आधी बघून घ्यायचं, किडकं वगैरे खराब असलं तर बाजूला काढून टाकायचं. आता ह्याचे तुकडे करून घेतले. आता ह्याला स्वच्छ धुवून घेते आणि एकदम सोपी रेसिपी, काहीच नाही, जास्त काही लागत नाही. तर गोड आपल्याला हे करायचे, रताळ्याचे कटलेट करायचे उपवासासाठी. तर खूप छान लागतात, जास्त कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये होतात. थोडंसं मी भिजत ठेवते रताळे, म्हणजे त्याची माती बाजूला होईल आणि रताळे स्वच्छ होतील. आणि नंतर चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इकडे मी चहा चहा करायला ठेवला, तर चहा झालेला आहे माझा, गाळते मी एवढं बोलून झालं की या तुम्ही चहा घ्यायला. तर रताळ्याचे कटलेट करण्यासाठी आपल्याला किती कमी साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि पटकन होता, जास्त टाईम पण नाही लागत. त्यासाठी तूप घ्यायचं आहे, राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे, रताळी घ्यायचे आहेत. आता ही रताळी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता थोडंसं म्हणजे रताळी बुडतील एवढं पाणी आणि चिमटभर मीठ टाकून मी उकडून घेणार आहे त्यांना. आणि ह्या डब्यामध्ये गूळ आहे. आता झाकण उकडायला गेलं तर तो घट्ट आहे झाकण, ह्याच्यामध्ये गूळ आहे. एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. आणि वेलची पूड लागेल, ते घातलं तरी बरं आहे, नाही घातलं तरी बरं आहे, कारण का गुळाचा आणि रताळ्याचा जो आणि तुपाचा जो स्वाद असतो ना तोच एवढा भारी असतो ना, त्यामुळे वेलचीची काय आपल्याला आठवण पण होत नाही. हे बघा तुपाचा किती वास छान येतो, मी नुसतं हलवलं तरीसुद्धा. तर ही नक्की तुम्ही आता उपवासामध्ये ही रेसिपी ट्राय करून बघा, तर खूप छान लागते, सोपी आहे, कमी वेळेमध्ये पण होते. रताळी उकडण्यासाठी पाणी घेते आणि त्याच्यामध्ये रताळी पण घालते. चिमटभर मीठ पण घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. माझं ना मिठाचं एकदम थोडंसंच घालायचं की रताळ्याला टेस्ट आली पाहिजे म्हणून घालायचं आहे. आणि थोडंसं हलवून घ्यायचं असं बोटाने. आता उकडायला ठेवायचं आपल्याला अशा पद्धतीने. हे बघा, इकडे कॅमेरा करते म्हणजे दिसेल तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने जरा गॅस मोठा करते म्हणजे लवकर उकळले की बारीक करते. रताळी उकळतात तोपर्यंत इकडे ना गूळ किसून घेते. आणि ऑलरेडी रताळी गोडच असतात आणि मीठ टाकल्यावर जास्त गोडसरपणा येतो त्यांना, त्यामुळं गूळ कमीच घ्यायचा आहे आपल्याला. तर तर तुम्ही तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा गोड करू शकता, मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेते, कारण आम्हाला एकदम जास्त गोड नको आहे त्यामुळं. आणि थोडं हे अनारसी आपण खातो ना तसा तशीच टेस्ट येते ह्या कटलेटला रताळ्याच्या, पण करताना खूप सोपी आहे. आता मी थोडंसंच गूळ किसून घेते, बघा एवढाच मला बास झाला.
चला आता ठेवून देते. माझी आलं किसायची किसणी आहे ती. रताळी पटकन उकडतात, त्यांना काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा दाखवते जवळून. रताळी शिजलेली आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर त्याची सालं काढून घ्यायची आणि नंतर मग दाखवते तुम्हाला. रताळ्यातून कशा गरम गरम वाफा येत आहेत ना, मस्त वाटतंय बघायला ना. आता थंड झाल्यावर मी त्याची ना सालं काढून घेते आणि नंतर बाकीची रेसिपी दाखवते तुम्हाला. रताळ्याचे सालं तर काढून घेतलेले आहेत मी. गूळ तर वितळायला लागलाय. तर एक साईडला मी हे रताळी किसून घेते आणि ह्या दोन वेलच्या घालते त्याच्यामध्ये. बघा दोनच घालते कारण आपलं कमीच आहे ना, त्यामुळे. हे बघू शकताय बघा वेलचीचे दाणे ह्याच्यामध्ये घालते. हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखरेमध्ये कुटून पण घेऊन घालू शकता. आता हे रताळी सगळे किसून घेते. आपण आलं किसतो ना त्या किसणीने किसून घ्यायचं आपल्याला. सगळी रताळी किसून घ्यायची. आता सगळी किसल्यावरच दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसते ना किसल्यावर. तुम्ही बघू शकता, हे बघा मी जवळून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने किसून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये राजगिराचे पीठ घालायचं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला कटलेट तयार करायचे. वाटलं तर तुम्ही तूप थोडंसं एक चमचा टाकू शकता, पण नाही गरज लागत टाकायची तशी तुपाची. हे सगळं गूळ आणि हे आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये राजगिराचं पीठ घालायचं आहे. जसं लागल तसं मिक्स होईल तसं. आता तुम्हाला पीठ मिक्स करूनच दाखवते मी. गूळ तुमच्या गो आवडीप्रमाणेच घ्या, कारण आमचं खूपच गोड खाणं होत असतं, सतत गोड खाणं होत असतं, त्यामुळे ना जाडी पण वाढते. त्यामुळे मी मीडियम गोड केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये राजगिराचं पीठ घालूया आपण. तुम्ही बघू शकता हे मी केपरचं घेतलेलं आहे, डी मार्टमधनं आणलं आहे. हे बघा, तर ब्रँड दिसतोय केपरचं, हे बघा दिसलं का? हा बघा. तर मी कात्रीने कापून घेते. फ्रेश आहे, मी त्याच्यावर डेट बघितली, एकदम फ्रेश आहे, आत्ताच बनवलेला आहे, त्यामुळे त्याला काही एवढं चेक करायची गरज नाही. आणि जसं लागलं ना तसं पीठ मिक्स करायचं, एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं घालून बघायचं आहे. हे राजगिराचंच पीठ आहे, खायला ना खूप छान लागतं ते, मस्त लागतं. असं सगळं जेवढं बसेल ना त्याच्यात तेवढं पीठ घालायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं घेते मी. बस, जर लागलं तर घेईन मी आणि हे मिक्स केल्यावरच दाखवते.
अशा पद्धतीने गोळा तयार कर, करून घ्यायचा आहे. आता ना बाहेरनं थोडं ढगाळ वातावरण झालं त्यामुळे अंधार अंधार दिसतोय. हे बघा, आता तयार करून घ्यायचे आणि तुपावर आपल्याला थोडे असे इकडे तव्यामध्ये तूप गरम करायला ठेवलंय आणि आता बा मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण सगळंच ऑलरेडी झा त्याची प्रोसिजर झालेली आहे. फक्त आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल गोल गोळी करायची आणि चेपटवायची. अशाप्रमाणे प्र पद्धतीने कटलेट करायचे. ते बघा, एका एक मध्यम आकाराचे ह्याचे रताळ्याचे एवढे झालेत. आता हे आपल्याला तेलामध्ये ठेवा, तेलामध्ये नाही तुपामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे. मंद गॅसवरच करायचे. आता एक एक करून मी सगळे तव्यामध्ये हे करते. दोन दोनच करायचे, कारण सगळे एकदम केल्यानं भाजताना आपल्याला त्रास होईल म्हणून दोन दोनच शॅलो फ्राय करून घ्यायचे. आणि कोणत्याही तव्यामध्ये होतात, असं नाही की निर्लेपचाच पाहिजे असं काय ना. आता उलटं सुलटं करून आपल्याला भाजून घ्यायचे चांगला गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता, बघा अशा पद्धतीने कलर आलेला आहे आणि हे उपवासासाठी खूप छान लागतात. गोड पदार्थामध्ये जर तुम्हाला काही खायचं असेल तर तुम्ही रताळ्याचे कटलेट करू शकता राजगिऱ्याच्या पिठाचे. आता मी सगळे अशाच पद्धतीने शॅलो फ्राय करून घेते आणि सगळे झाल्यावरच दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खरपूस भाजून घ्यायचे. ते बघा व्हिडिओमध्ये मी दाखवते. हे बघा असा कलर येईपर्यंत भाजायचा. अजून थोडा आला कलर तरी चालेल. मी हे भा थोडं एक साईडला ठेवून देते. आणि हे बघा ह्याला अजून कलर यायला पाहिजे. मी सगळे तव्यामध्ये भाजायला ठेवलेले आहेत, त्या दोघांना साईडला ठेवून थोडं थोडं तूप एक साईडने सोडत राहायचं, कमी पडलं तर. सगळे खरपूस भाजून झालेले हे बघू शकता तुम्ही, कलर किती छान आलाय ना. आता या ताटामध्ये मी काढून घेते एक एक करून. गॅस बंद करते. सगळे कटलेट करून झालेले आहेत आणि उपवासाचे कटलेट आहेत. एरवी पण तुम्ही करून खाऊ शकता, मुलांना डब्यामध्ये सकाळचे देऊ शकता. एकदम कमी साहित्यामध्ये आणि कम कमी वेळेमध्ये होणारे कटलेट आहेत. ते रताळ्याचे आहेत, फक्त राजगिराचे पीठ, गूळ आणि तूप लागतं. तर तुम्हाला हे कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय, टेक केअर.